नमस्कार मित्रांनो, भाजपाच्या मंत्रिमंडळात विस्तारात कोणी घेतली शपथ, कुणाचा पत्ता कट हे आपण बघणार आहोत आपल्या चॅनलवरती. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. आज अखेर मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला. नव्या मंत्र्यांनी नागपुरात मंत्रिपदाची शपथ घेतली. यामध्ये भाजपाच्या सर्वाधिक 19 तर शिवसेना शिंदे गटाच्या 11 तर अजित पवार गटांना 9 मंत्र्यांची शपथ घेतली. विधानसभा निवडणुकीच्या राज्यात महायुतीला बहुमत मिळालं. त्यानंतर 5 डिसेंबरला नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा पार पडला. मात्र मंत्रिमंडळ विस्तार रडखळला होता. दरम्यान आज अखेर मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला आहे. नागपुरात नव्या मंत्र्यांच्या शपथविधी सोहळा पार पडला. यावेळी भाजपाच्या सर्वाधिक मंत्र्यांनी 19 मंत्र्यांनी शपथ घेतली, तर शिवसेनेच्या शिंदे गटाने 11 आणि अजित पवार गटाने 9 मंत्र्यांची शपथ घेतली. विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा जिंकत भाजप क्रमांक एकच पक्ष ठरला. भाजपाने विधानसभेत तब्बल 132 जागा जिंकल्या, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाने 41 आणि शिवसेना शिंदे गटाने 57 जागांवर विजय मिळवला. त्यानंतर आज मंत्रिमंडळ विस्तार पार पडलं. मंत्रिमंडळ विस्तार कुणाला संधी मिळणार, कुणाचा पत्ता कट होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. अखेर आता नव्या मंत्र्यांची यादी समोर आली आहे. त्या अगोदर कोणत्या मंत्र्यांना धक्का बसला आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दरम्यान या नव्या मंत्रिमंडळाचा विशिष्ट म्हणजे या मंत्रिमंडळात अनेक नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. त्यामुळे काही अनुभवी नेत्यांचा पत्ता कट झाला आहे, ज्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ आणि दिलीप वळसे पाटील यांचा मंत्रिमंडळाचा समावेश करण्यात आलेला नाही. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाचे नेते दिलीप केसरकर यांची देखील मंत्रिपदाची संधी हुकली आहे. भाजपकडून रवींद्र चव्हाण यांचा पत्ता कट करण्यात आला आहे. यानंतर भाजपाच्या यादीमध्ये कोणी घेतली मंत्रिपदाची शपथ याकडे आपण थोडं लक्ष देऊया. सुरुवातीला येतात चंद्रशेखर बावनकुळे, त्यानंतर येतात राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, गणेश नाईक, मंगल प्रभात लोढा, जयकुमार रावल, पंकजा मुंडे, अतुल सावे, अशोक उईक, आशिष शेलार, संजय सावरकर, नितेश राणे, आकाश फुंडकर, माधुरी मिसळ, पंकज भोयर आणि मेघना बोर्डीकर हे सगळ्यांनी भाजपच्या मंत्रिपदाची आज शपथ घेतली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.